आता हे निस्वार्थ कर्म करा, संचित कर्म करा, क्रियमाण कर्म करा किंवा सुकृत करा, सज्जनत्व कमवा, बरा आचार ठेवा, हे सगळं कशासाठी बरं? म्हणून विठ्ठले आवडी. माझ्यामध्ये जो वास करतो त्या भगवंताला बरं वाटलं पाहिजे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. त्या विठ्ठलाला ते आवडतं, आवडलं पाहिजे आणि आवडेल तेच केलं पाहिजे. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर. सगळ्यामध्ये जर समजा जीवनात जर तुम्ही सगळं हुडकून काढलं तर मुख्य काय आहे, तर हेच आहे की माझा जर रखुमादेवी वर जो आहे म्हणजेच माझा विठ्ठल जो आहे तो विठ्ठल प्रसन्न व्हायला पाहिजे. याला अध्यात्म म्हणतात. हे एवढंच काय ते अध्यात्म आहे, बाकीचा सगळा फापट पसारा. हा एवढंच अध्यात्म आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं, हे गुरूंचं सांगणं आहे.